देगलूर ते रामपूर रस्ता रस्त्याची जी परिस्थिती आहे अतिशय बेकार झालेली आहे आणि चिखल इतका झालेला आहे. आणि जे लहान लहान मुल मुलं जे आमचे विद्यार्थी आहेत देगलूरला शाळेला जाण्यासाठी, त्यासाठी इतकं बेहाल होत आहे की आणि ते चांगला मुरूम टाकायचं सोडून एकदम चिखल होण्यासारखा मुरूम त्या रस्त्याला टाकलेला आहे. आणि आम्हाला देगलूर रामपूर ते देगलूर फक्त चार किलोमीटरचं अंतर आहे आणि इकडून जायचं म्हणजे जवळपास आठ ते नऊ किलोमीटर अंतर आम्हाला पडतो. त्यासाठी प्रशासनानं थोडं लवकर काळजी घेऊन हे रस्त्याचं आम्हाला गाववाल्यासाठी करून द्यायला पाहिजे. आणि एक तर काय लिंगणकेलोर देगलूर आणि रामपूर देगलूर हे पण दोन्ही गावं जवळ असल्यामुळं इकडून जाण्यासाठी येण्यासाठी बेहाल होत आहेत. आणि विद्यार्थ्याला घेऊन जाताना सायकल मोटर आमच्या डोळ्यासमोर अक्षरशः दोन तीन सायकल मोटरी तिथं तळ्याच्या खालच्या साईडला पडलेले आहेत आणि दफ्तर एकीकड असा लेकरं एकीकड असं पडलेले आहे त्या ठिकाणी. असं
देगलूर, रामपूर, केरूर, दो तीन खेडे चलता वो रस्ता.
रामपूर हा जो रस्ता आहे, हं. काय मागणी आहे तुमची प्रशासनाला?
रिपेरिंग केल्यानं बरं होतं म्हणतो आम्ही.
अच्छा, असं चालणं पण शक्य नाही सध्या.
हम्म. शक्य नाही चालणं, पण आता हे लेकरायला शाळेत जाण्यासाठी तकलीफ होते.
हं.
पायानं येणं जाणं लोकायला शेताला तकलीफ आहे. सगळे खड्डे पडले आहेत,
गाड्या पलटी होऊन आले.
गाड्या घसराल्यात, मोटरसायकल पडाल्या, आता मार लागायला लोकायला.
अच्छा.
सगळ्यात लहान लेकराचं शाळेला जाण्यासाठी फार त्रास आहे.
हम्म, नुकसान आहे त्याचं आता. हम्म.
तर रामपूर ते देगलूर हा रस्ता अत्यंत रस्त्याची चाळणी झाली असून आपण ह्या ठिकाणी पाहू शकता, पायी चालतानासुद्धा खूप त्रास होत आहे. गाडी चालवणं तर खूप मुश्किल आहे. टू व्हीलर फसण्याची तर शक्यता आहेच, सोबत माणूस निश्चित ह्या रोडवरती पडू शकतो आणि गंभीर दुखा दुखापत त्याला होऊ शकते, अपघात होऊ शकते. तर हे ह्या जे मुरूम टाकलेलं आहे तर ह्या मुरूममध्ये आपण पाहू शकता खूप गाडी चालवताना पण खूप ह्या ठिकाणी त्रास होत आहे. इथून जवळपास चार ते पाच किलोमीटर देगलूर ते रामपूर हा रस्ता आहे आणि नागरिकांची वारंवार सरकारला विनंती आहे की त्यांनी हा जो रस्ता आहे तो रस्ता तात्काळ दुरुस्त करून द्यावा.
कारण देगलूरपासून रामपूर, रामपूरपासून लिंगणकेलूर होट्टल या ठिकाणी जाता येतं. हा मधला रस्ता आहे, पण पावसामुळं हा रस्ता खूप खराब झालेला आहे. नागरिकात अशी मागणी होत आहे की सरकारनं लवकरात लवकर हा जो रस्ता आहे तो त्यांनी दुरुस्त करून द्यावा. तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दाखवतो की हा जो रस्ता आहे कसा झालेला आहे. देगलूर रामपूर रस्त्यावर सर्व नागरिक या ठिकाणी वॉकसाठी जात असतात, पण पाऊस जास्त पडल्यामुळं वॉकला जाणं इकडं अशक्य झालेलं आहे. तर सरकारला एवढीच विनंती की आपण हा जो रस्ता आहे तात्काळ दुरुस्त करून द्यावा.